संत रोहिदास हे चांभार होते. कोणतीही जात पात ह्यांनी भेदभाव ठेवला नाही, कारण ईश्वर हा कोणताही भेदभाव मानत नाही, हा कोणतीही जाती भेद मानत नाही. सर्वांना एकाच मातीने हा मूर्तिकार घडवतो आणि ती मूर्तिकार घडवणारा कधीही हा विचार करत नाही की हा अमुक जातीचा आहे, हा तमुक जातीचा आहे. म्हणून संत सेना महाराज यांनी कधीही भेदभाव केला नाही. त्यांनी सांगितले, राम रहीम सब एक है, राम असो रहीम असो, कोणी आरती करतो तर कोणी मस्जिदीमध्ये नमाज पडतो, ते सर्व त्या देवाला मिळतात. त्याच्यासाठी भाव हा महत्वाचा आहे.
बोला संत सेना महाराज की जय.
मनुआ को चहु दिशी फिरे, जाको सुमिरन नाही. संत कबीरांनी पुढे सांगितलं आहे, प्रेमाची व्याख्या काय? प्रेम न स्वारी उपजे, प्रेम न हाट टिकाय, राजा प्रजा तेही रुचे, शीस नवाय दैन्य जाय. प्रेम, प्रेम म्हणजे प परमेश्वराचा, म मानवाचा, आणि ह्याच्यात जी आडवी रेष आहे तिचं नाव आहे प्रेम. तर हे नाभिक समाजात जेवढं प्रेम बघावयास मिळतो हे सर्वात अनमोल आहे आणि हा अनमोल ठेवा नाभिक समाजाने जपलेला आहे.
ह्या समाजात त्याचा थोडा जरी दुष्टपणा
नाभिक समाजाचा आराध्य दैवत संत शिरोमणी संतसेना महाराज यांची आज पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या अनुषंगाने धुळे शहरामध्ये तमाम नाभिक समाजाच्या वतीनं, धुळे शहरातील तमाम संघटनांच्या वतीनं, सर्व धुळे शहरातले जेवढे नाभिक समाजासाठी झटणाऱ्या संघटना आहेत, संस्था आहेत, यांनी सर्वांनी एकत्र येऊन संतसेना महाराज पुण्यतिथी साजरी केलेली आहे. आणि या पुण्यतिथीमध्ये विशेष करून आम्ही या नाभिक समाजाचे जेवढे मान्यवर आहेत नाभिक समाजातले, त्या मान्यवरांच्याच हस्ते हे पूजन केलेलं आहे. आणि विशेष करून या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाच्या प्रसंगी धुळे दुकानदार संघटना आणि धुळे शहर विकास संस्था या दोघा संस्थांनी आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सर्व सहभागी झाल्यात, त्याबद्दल सर्व नाभिक समाज बांधवांचं मी या समाजातर्फे ऋण मानतो. आणि विशेष करून कार्यक्रमाचं जे आहे प्रारंभ केशव गार्डन इथून होतोय पालखी मिरवणुकीचा आणि त्याचा जो समारोप जो होणार आहे, विसर्जन होणार आहे, महाआरती जी होणार आहे ती महाआरती आमच्या कानू श्री मंगल कार्यालय देपूर या ठिकाणी होईल. त्या ठिकाणी महाप्रसाद आणि काही समाजामध्ये ज्यांनी गुणवत्ता प्रदान केली, विशेष कामगिरी केली अशा मुलींचा आणि नोकरी वर्गांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. असा संमिश्र मोठा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. सर्व समाजांनी मोठा प्रतिसाद दिला, त्यांच्या सर्वांचे धन्यवाद.